इकडे सत्य व असत्याच्या लढाईमध्ये सत्याची जीत झाली आहे. आता मंजिरीचं जे काही कट कारस्थानं राहतात ते सगळे घरच्यांच्या समोर येतात. आता अथर्व डायरेक्टच मायाला खडी फोडायला पाठवतो. आता अथर्व पुढे जे काही सगळं सत्य राहतं, अंबिकाचा खून त्या नीच मायाने केलाय ते सगळं आलेलं राहतं. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अथर्व अंबिकाच्या फोटो पुढे बसलेला असतो. तेवढ्यात आता अथर्व पण म्हणतो अंबिकाला, मला अंबिका असं काहीतरी एक वाटतंय तुझ्याबरोबर काहीतरी झालंय ते मला अजिबातच माहिती नाही, पण तुझ्याबरोबर काय झालं असेल बरं? त्याच विचारामध्ये तो पडलेला असतो. तेवढ्यात वरून माया येते. माया म्हणते, अथर्व तुला काय झालंय बरं, तू कोणत्या काळजीमध्ये पडलाय, तुला काय झालंय ते सांग. तेवढ्यात आता अथर्व पण बोलतो, मला असं वाटतंय अंबिकाबद्दल तुला काहीतरी माहिती आणि तू ते मला सांगत नाहीये. त्याच्याने त्या मायाला तर एकदम प्रचंड असा धक्का लागतो. मायाला 440 वॉटचा झटका लागतो. माया म्हणते, मी हिचा खून केला याला तर कळलं तर नाही, त्यावेळेस आपण गावी गेलो होतो त्या शिवनाथनी तर नसेल सांगून टाकलं ना. त्याच विचारामध्ये ती पडलेली असते. ती म्हणते, मला जर का अंबिकाबद्दल काही माहिती असतं तर मी तुला सांगितलं असतं ना अथर्व, मला अजिबातच अंबिकाबद्दल माहिती नाही आहे. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, मला 100% खात्री तुला अंबिकाबद्दल काहीतरी माहिती. तेवढ्यात माया पण म्हणते, इतक्या दिवस तुम्हाला हा प्रश्न विचारला नाही, तू अचानकच का विचारतोय बरं? तेवढ्यात अथर्व पण बोलतो, मला असं मनात न वाटतंय. तेवढ्यात माया बोलते, मला अजिबातच तिच्याबद्दल माहिती नाही, मी असती तुला सांगितली असती ना, ती माझी मैत्रीण होती. तेवढ्यात माया बोलते, मला एक कॉल आलाय, मी वरती जाऊन येते, मला थोडंसं महत्त्वाचं बोलायचं आहे. तेवढ्यात तिथून माया पळ काढते. अथर्वला तर प्रचंड टेन्शन आलेलं असतं. आता इकडे अथर्व बागेमध्ये बसलेला असतो. तेवढ्यात वरून मीरा येते. आता अथर्व म्हणतो, मला आहे ना अंबिकाबद्दल काहीतरी झाले असं वाटतंय, इतक्या दिवस मला अंबिकाबद्दल असं वाटत नव्हतं, पण मला आत्ताच असं वाटतंय अंबिकाचा खून झालाय, मला असं मनातनं वाटतंय. त्याच्याने त्या मीराला ते एकदम मोठा धक्का लागतो. मीरा म्हणते, अंबिकाचा त्या मायाने खून केलाय, पण मी तुम्हाला कसं काय सांगू बरं, पण मला आता असं वाटतंय माया माझी सख्खी बहीण आहे, पण मी सत्य तुमच्यापासून लपवू पण शकत नाही, पण जर का मी सगळं सत्य तुम्हाला सांगून टाकलं तर कोणी देखील माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाही. मी मागच्या वेळेस सगळं सत्य सांगितलं होतं, अंबिकाताई मला दिसतात, सगळ्यांनी मला वेडं ठरवलं होतं घरामध्ये, आता मी सत्य तुम्हाला कसं काय सांगू बरं, मला सांगायची खूप इच्छा आहे तुम्हाला, पण मी काही देखील एक सांगू शकत नाही. त्याने अथर्वला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता अथर्व म्हणतो, या सगळ्या गोष्टीचा मला शोध लावला पाहिजे, अंबिकाबरोबर नेमकं पुढे काय झालं होतं बरं. आता तेवढ्यात प्रेक्षकांनो महागौरी आजी येते. आता महागौरी आजी येऊन डायरेक्टच अथर्वला भेटते. आता डायरेक्ट महागौरी आजी म्हणते, ती नीच, ती नीच तुझ्या घरातली ती मंजिरी, ती खूप चुकीची, तू तिच्यावर अजिबातच विश्वास ठेवू नको. त्याच्याने अथर्वला ते एक वेळ एकदम मोठा असा धक्का लागतो. अथर्व बोलतो, हे सगळं काय बोलते बरी आजी, ती माझ्या आईला असं सगळं का बोलते? तेवढ्यात अथर्व पण बोलतो, हे सगळं असं तू का बोलू राहिली बरं? तेवढ्यात आता महागौरी आजी पण बोलते, ती खूप चुकीची आहे, अंबिकाला ना कैद केलं होतं एकाने, आता अंबिकाला मी सोडलं आहे त्या कैदीपासून. त्याच्याने अथर्वला एक एकदम मोठा धक्का लागतो. तेवढ्यात महागौरी आजी पण म्हणते, खोटं वाटतं तुला माझ्या बोलण्यावरनं, तर ते जाऊन त्या शिवनाथला विचार, ती अंबिकाच तुझी मुलगी आहे का नाही, त्या शिवनाथ काय बोलतो ते ऐक तू. त्याच्याने त्याला अजून मोठा असा टेन्शन आलेलं राहतं. तेवढ्यात अथर्व पण बोलतो, शिवनाथ म्हणजे ह्या मीराचे बाबा, मीराचे बाबा शिवनाथ आहे, म्हणजे मी त्यांना सगळं जाऊन विचारू शकतो, म्हणजे अंबिका त्या शिवनाथची मुलगी होती, म्हणजे मीरा आणि अंबिका दोघीही सख्या बहिणी, ते सगळं सत्य आता अथर्व पुढे आलेलं राहतं. आता अथर्वला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. आता अथर्व डायरेक्टच त्या आजीला विचारतो, म्हणजे नेमकं पुढे काय झालं तर मला तू सविस्तरपणे सांग बरं, अंबिका कैदी म्हणजे काय? तेव्हा आता महागौरी आजी म्हणते, मी तुला जास्त काही देखील एक सांगू शकत नाही, मी जेवढं सांगते तेवढं तू ऐकते, फक्त एक कैद होती त्याच्यात तर मी तिला सोडवलं आहे आणि त्या नीच माया तिनेच तिचा खून केला आहे. त्याच्याने प्रेक्षकांना अथर्वला 440 वॉटचा एकदम मोठा झटका लागतो. अथर्व म्हणतो, नाही म्हणजे माझा जो काही एक संशय होता इतक्या दिवसापासून मला जो काही तिच्यावर डाऊट येत होता तो 100% खरा होता. त्या अंबिकाचा खून त्या नीच मायाने केला, आता मी त्या मायाला अजिबातच सोडणार नाही. आता अथर्व डायरेक्टच जाऊन त्या मायाला आपल्याला खडी फोडायला पाठवताना बघायला मिळणार आहे. आता डायरेक्ट मीरामुळेच अंबिका आणि अथर्वची पण प्रेक्षकांना भेट घडणार आहे. आता मीरामुळे अंबिका अथर्वची भेट घडल्यावरती आता अंबिका पण तिच्या तोंडून हे सगळं सत्य सांगणार आहे आणि अंबिकाने पण तिच्या तोंडून हे सगळं सत्य सांगितल्यावरती अथर्वची तर पूर्णपणे खात्री पटणार. या सगळ्या नीच कारस्थानामध्ये ही माया सामील होती. आता अथर्व प्रेक्षकांना डायरेक्टच मायाला खडी फोडायला पाठवताना आपल्याला बघायला मिळणार आहे. हे सगळं सत्य आता अथर्व डायरेक्टच दादासाहेबांना पण सांगतो. दादासाहेबांना पण एक वेळ एकदम मोठा धक्का लागतो. आता मीराला पण प्रेक्षकांना जे काही सगळं सत्य आहे तो अथर्व सांगणार राहतो. आता डायरेक्ट अथर्व म्हणतो, मीरा तुझी बहीण ही नीच माया नसून अंबिकाच तुझी सक्की बहीण आहे. त्याच्याने प्रेक्षकांना त्या मीराला पण प्रचंड असा धक्का लागतो. मीरा म्हणते, हे सगळं कसं काय असू शकतं, घडीत ती माया माझी बहीण वाटते, घडीत ती ही. आता अथर्वनी जो काय सगळा गुंता राहतो प्रेक्षकांना तो सगळा सोडवलेला राहतो. त्याच्याने आता मीराला पण प्रचंड असा आनंद होतो. आता मीरा बोलते, माझी बहीण गुन्हेगार नव्हती, माझी बहीण खुनी नव्हती, माझी बहीण चांगली होती, माझी राधाताई एकदम चांगली होती, माझी राधाताई म्हणजे ही अंबिकाताई होती. त्याच्याने तिला प्रचंड असा आनंद झालेला राहतो आणि तिला त्या मायावरती अजूनच जास्त संताप झालेला राहतो. मीरा डायरेक्टच मायाच्या कानाखाली वाजवते आणि तिला खडी फोडायला पाठवते असं आपल्याला बघायला मिळणार आहे. आता या नीच मंजिरीचे जे काही कट कारस्थानं राहतात ते सगळे घरच्यांच्या समोर आलेले आहे. आता या मंजिरीला पण चांगलीच आपल्याला अद्दल घडताना बघायला मिळणार आहे. तुम्हाला काय वाटतं या मालिकेमध्ये नवनवीन पुढे काय ट्विस्ट येईल, या मालिकेत काय वळण येईल ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. आणि अशाच मालिकेच्या डेली अपडेट जर का तुम्हाला सर्वात आधी जाणून घ्यायच्या असतील ना तर आपल्या या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.